नमस्कार, मी तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र राजेंद्र नागरे, राहणार बारलिंगा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. आज आमच्या गावामध्ये अ, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी रोकडे साहेब यांनी अतुल भुसारी यांच्या राहते घरी अ, अवैध दारूसाठा हा पकडलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. याचे असे झाले की आमच्या गावामध्ये मी तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे नेहमी अतुल भुसारी यांच्या तक्रारी येत असत, परंतु मी त्यांना दोन तीन वेळेस त्यांना विनंती केली की अतुल, तू दारू बंद कर, लोकांना त्रास होतो, बाया लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात. अशा प्रकारची विनंती करूनही अतुल भुसारी यांनी त्यांची मुजोरी कायम ठेवून त्यांनी अवैध दारू विक्री चालूच ठेवली. नंतर मी पोलीस स्टेशन अंढेरा यांच्यासोबतही लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये तक्रार करून यांनीही कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि त्यानंतर मला समोरचे पाऊल म्हणजेच मला जिल्हा उत्पादन शुल्क अ, अधिकारी रोकडे साहेब यांच्याशी संपर्क साधावा लागला आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना कारवाई करण्यासाठी त्यांना बारलिंगा येथे बोलवण्यात आले आणि त्यांनी सुद्धा ताबडतोब येऊन अतुल भुसारी यांच्या राहते घरी धडक कारवाई करून त्यांनी मुद्देमाल अ, अ, मुद्देमाल दारू आठ पॉईंट चौसष्ट लिटर एवढी दारू पकडलेली असून त्यांची अंदाजी किंमत तीन हजार तीनशे साठ रुपये एवढी आहे. आणि आता याकडे सर्व बारलिंगावासियांचे असे लक्ष लागले आहे की जिल्हा उत्पादन शुल्क पुढे काय कारवाई करणार आहे याच्याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. आणि जिल्हा उत्पादन शुल्काने सुद्धा अशा अवैध दारू विकणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना अटक करावी आणि इतरही गावातील अवैध धंदे बंद करावे, अशी मी तंटामुक्ती अध्यक्ष बारलिंगा यांच्या वत यां मी विनंती करत आहे. धन्यवाद.